कॉलेजच्या फीसाठी जमा केलेले पैसे आई बापानं सिलेंडरसाठी खर्चून टाकले आणि रागाच्या भरात मुलानं स्वतःच्या बापाची हत्या केली. हे फक्त एक सामान्य भांडण होतं की यामागे काही शिक्षणाचं भयानक वास्तव? दारूसाठी बापाची हत्या केलेल्या बातम्या आपण ऐकल्यात आणि पाहिल्यात देखील, पण शिक्षणासाठी बापाची हत्या करणं हे म्हणजे डोकं चक्रावून सोडणारी घटना आहे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला शिक्षणाचं भयानक वास्तव सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि Pramil Kshetre या माझ्या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी Pramil Kshetre. Latur जिल्ह्यातील हिंपळनेर गावात राहणारे एक साधं कुटुंब. वडील एक शेतकरी, देवीदास पांचाळ असं त्यांचं नाव आणि त्यांचा मुलगा अजय पांचाळ, जो चापोली येथील संजीवनी कॉलेजमध्ये बीकॉमच्या पहिल्या वर्षात शिकत होता. मुलाची कॉलेजची फी भरण्यासाठी कुटुंबाने काही दिवसांपूर्वी पैसे जमा केले होते. हे पैसे वडिलांनी गॅस सिलेंडर खरेदीसाठी वापरले. मुलाला याचा राग आला. माझं भविष्य धोक्यात असं म्हणत तो रागवला आणि हा राग एका क्रूर कृत्यात बदलला. 16 सप्टेंबर 2025च्या रात्री घरात भांडण सुरू झालं. मुलाने वडिलांवर हल्ला केला आणि क्रूरपणे हत्या केली. सकाळी शेजाऱ्यांना देवीदास पांचाळ यांचा मृतदेह सापडला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा रक्ताचे डाग आणि क्राईम सीनचा भयावह अनुभव होता. मुलगा तिथेच होता आणि त्याने लगेच कबुली दिली. पण प्रश्न असा आहे की इतका राग का आणि हे कृत्य कसं शक्य झालं? मुलगा कॉलेजच्या फीसाठी पैसे मागत होता. वडिलांनी ते पैसे सिलेंडरसाठी वापरले कारण घरात गॅस संपला होता. हे ऐकून मुलाला धक्का बसला. माझं शिक्षण कसं होणार असा प्रश्न त्याच्या मनात आला. भांडण वाढलं आणि रागाच्या भरात मुलानं हात उगारला. हत्येचं हत्यार काय होतं? कदाचित घरातील एखादी साधी वस्तू, जसं की लाकडी दांडका किंवा इतर. वडील जखमी झाले आणि शेवटी मृत्यू झाला. देवीदास पांचाळ यांची परिस्थिती हलाखीची होती. आठवडी बाजारात भाजीपाला विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. मुलानं कॉलेजची फी भरण्यासाठी वडिलांकडे पैसे मागितले, मात्र पावसामुळे घरातील लाकडंही भिजले आणि सिलेंडरही संपला. म्हणून आईनं सिलेंडर खरेदीसाठी त्यातले काही पैसे खर्च केले. बस एवढंच निमित्त आणि पोरानं बापासोबतचं रक्ताचं नातं एका क्षणात तोडलं. खरं तर सतत होणाऱ्या पावसामुळे भाजीपाला विक्रीच्या व्यवसायावर मोठा परिणाम झाला होता. त्यामुळे आर्थिक ओढाताण वाढली होती. फीसाठी पैसे शिल्लक राहिले नव्हते. अशा परिस्थितीत आई बापाला आपली जबाबदारी चांगलीच माहिती असते, मात्र ते मुलांना कळत नसतं. बापाची हत्या केल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब मुलाला अटक केली.
चाकूर पोलिसांनी तपास सुरू केला आणि मुलानं हत्या कबूल केली. लातूरमधील या घटनेनं स्थानिक लोकांना धक्का बसला, कारण अशा क्रूर हत्येची कुणाला अपेक्षा नव्हती आणि तेही शिक्षणासाठी. कुणी विचारही करू शकत नाही. ही घटना फक्त एक हत्या नाहीये, तर कुटुंबातील तणावाची कथा आहे. ग्रामीण भागात शिक्षणासाठी पैसे जमा करणं किती कठीण असतं हे आपल्याला माहिती आहे. वडिलांनी सिलेंडरसाठी पैसे वापरले कारण दैनंदिन गरजा प्राधान्य होत्या, पण मुलाच्या भविष्याशी जोडलेल्या फीजवरून राग इतका वाढला की बापाची हत्या झाली. लातूरमध्ये अशा घटना आधीही घडल्यात, पण ही विशेष आहे कारण ती इतक्या साध्या कारणासाठी झाली. या घटनेनं स्थानिक समाजात चर्चा सुरू झाली. शिक्षण, आर्थिक तंगी आणि कुटुंबीय संबंध यावर प्रश्न उपस्थित झाले. ही घटना फक्त एक हत्या नाहीये, तर कुटुंबातील संवादाचा अभाव आहे. रागाचं नियंत्रण नसणं आणि आर्थिक ताण यांचा भयानक परिणाम आहे. या हत्याकांडाचं मूळ आहे राग आणि संवादाचा अभाव. मुलाला वाटलं की त्याच्या भविष्याशी खेळ झाला, पण त्याने वडिलांशी शांतपणे बोलण्याचा प्रयत्न का नाही केला? ग्रामीण भागात आर्थिक तंगीमुळे अशी भांडणं सामान्य असतात, पण त्याचा परिणाम इतका भयानक नसावा हे मुलांनी समजून घ्यावं. राग हा नैसर्गिक आहे, पण त्याला व्यक्त करण्याचा मार्ग महत्वाचा आहे. राग आला तर थांबा, विचार करा आणि मग बोला. तुमच्या भावना पालकांशी मोकळेपणाने शेअर करा. वडील मुलाचं नातं विश्वासावर आधारित असतं. जर तो मुलगा वडिलांशी बोलला असता तर कदाचित ही घटना टळली असती. लातूर सारख्या ग्रामीण भागात शिक्षणासाठी पैसे जमा करणं किती कठीण आहे हे आपण सगळे जाणतो. या कुटुंबातही तेच घडलं. वडिलांनी सिलेंडरसाठी पैसे वापरले कारण दैनंदिन गरजा पूर्ण करणं गरजेचं होतं, पण मुलाला हे समजलं नाही. शिक्षणाचा दबाव आणि आर्थिक तंगी यामुळे अनेक मुलं तणावाखाली असतात, पण याचा अर्थ असा नाही की रागात चुकीचं पाऊल उचलावं. आर्थिक तंगी असेल तर पालकांशी मोकळेपणानं बोलावं, शिक्षणासाठी पर्याय शोधावा. शिष्यवृत्ती, पार्ट टाइम जॉब किंवा सरकारी योजना. अनेक कॉलेजेस अर्न अँड लर्न अशा योजना देतात. रागाने नाही तर संयमाने मार्ग काढायला हवा. तूर्तास तरी इतकंच. व्हिडिओ आवडला तर Pramil Kshetre ह्या माझ्या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.